नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या पुसद शहराचा भाग असलेला जे मधुकर नगर आहे या ठिकाणी अगदी काहीच वेळेपूर्वी एका बाळाचे अर्भक आढळलेले आहे. आता महत्वाची बाब म्हणजे हे अर्भक पूर्ण शरीर नसून फक्त एक मुंडकच या ठिकाणी आढळून आलेलं आहे. आता थोडं झूम करून घ्या, ज्या ठिकाणी जी पन्नी झाकलेली आहे त्याच्या खालीच फक्त बाळ आहे आणि बाळाचं फक्त मुंडकं आढळलेलं आहे. ही घटना आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे तीन ते साडेतीन वाजताच्या सुमारास उघडकीस आली. आता काही लहान मुलांमार्फत या ठिकाणी थोडे खेळत असताना त्यांना दिसून आलं की एक कुत्र्याचं पिल्लू या ठिकाणी बाळाला घेऊन आलेलं आहे. आता इथलच्या त्या मुलामार्फत सांगितलेल्याप्रमाणे तेव्हा ते पूर्ण बाळ होते, हात पाय पूर्ण शरीर त्या ठिकाणी होतं, परंतु नंतर त्या कुत्र्यामार्फत त्या बाळाला खाल्ला असल्याचे त्याच मुलामार्फत सांगण्यात आलेलं आहे. आता याची पुष्टी आपण अद्याप केलेली नाही, कारण की त्याचे जे बाकीचं शरीर आहे, बाकीचं धड आहे हे अद्याप सापडलेलं नाही. आता सद्यस्थितीमध्ये आपण बघू शकतो हे पूर्ण मधुकर नगरचा भाग आहे. पूर्ण एकदा भाग दाखवून द्या. पूर्णतः या ठिकाणी गर्दी झालेली आहे. आता महत्वाचं म्हणजे या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा हजर झालेलं आहे. आता हे अर्भक कुणाचे, आता हे यामध्ये अर्भक हे मुलगा होता की मुलगी हाही प्रश्न आहे. आता हे या ठिकाणी कुत्र्याने कोठून आणले, त्याला कुठे भेटले, आता शरीराचा बाकीचा भाग कुठे, जर तो कुत्र्याने खाल्ला नसावा तर, असे बरेच असे प्रश्न आहे ते आणखीही यामध्ये गुपित आहे, दडलेले आहे. परंतु एक धक्कादायक बाब अशी की पुसद शहरामध्ये जे वाढत चाललेल्या घटना आहे, आता बहुतांशी ठिकाणी आणि बहुतांशी वेळी आपण बघितलेलं सुद्धा आहे की त्या ठिकाणी लहान लहान बाळाचे अर्भक सापडलेले आहे, त्यामध्ये मुलं सुद्धा आढळले आणि मुली सुद्धा. परंतु धक्कादायक बाब अशी की शासनामार्फत वेळोवेळी जनजागृती करून सुद्धा अशा प्रकारच्या घटना ह्या घडतच असतात. आता यामध्ये कुवारी माता म्हणून तरी समजा ही व्यक्ती आहे किंवा तिचं बाळ आहे का, असा एक उद्बोध या ठिकाणी आपल्याला दिसून येतो, आपण समजू शकतो. आता नेमकं बाळ कोणाचं हे अद्याप अस्पष्ट आहे. हे खरंच याच मधुकर नगर एरियामधलं आहे किंवा बाहेरचं आहे हेही अस्पष्ट आहे. परंतु इथलच्या लेकरांप्रमाणे ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की एका कुत्र्याने किंवा कुत्र्याच्या पिल्ल्याने हे बाळ या ठिकाणी आणलं आणि आता ते या ठिकाणी आहे. आता समोरची जी घटना आहे, समोरची बाब आहे, पोलिसांमार्फत आता जेव्हा हे उचलून घेतल्या जाईल किंवा नेल्या जाईल आणि त्यांच्या नंतर जे डीएनए टेस्ट करल त्याच्यानंतर आपल्याला कळेल की हे मुलगा आहे किंवा मुलगी. आता जी त्याची प्राथमिक परिस्थिती आपण जर बघितली तर पूर्णतः बाळ हे वाढलेले आहे, म्हणजे जवळपास आठ ते नऊ महिन्याचे बाळ असावे असं इथे बघून आपल्याला प्राथमिक अंदाजाद्वारे व्यक्त करता येते किंवा इथली जी महिला आहे त्यांच्या मार्फत आपल्याला माहिती मिळालेली आहे.
खरंच एक मनाला हेलावून टाकणारी अशी घटना ही पुसद शहराजवळ असलेलं जे गायमुख नगरच्या बाजूला असलेलं जे मधुकर नगर आहे, त्या मधुकर नगरच्या जे जिल्हा परिषद मराठी शाळा आहे त्याच्या बाजूला उघडकीस आलेली आहे. मन हेलावून टाकणारी घटना सद्यस्थितीमध्ये या ठिकाणी शहर पोलीस स्टेशन चे पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा येऊन गेलेले आहे. एकदा पुन्हा जे अर्भकाचा भाग आहे या, या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त मुंडकं राहिलेलं आहे, बाकी शरीराचा भाग धड हे या ठिकाणी नाही. आता ते कुत्र्याने खाल्ले का किंवा ते इतर ठिकाणी आपल्याला आढळून येईल का, हाही मोठा प्रश्नचिन्ह. आता थोडक्यात जर वर्णन करायचं म्हटलं तर हे अर्भक आहे, अर्भकाचं जे मुंडकं आहे ते तोंड उघडलेल्या अवस्थेमध्ये आहे, डोळे लावलेल्या अवस्थेमध्ये आहे. शक्यतो आपण ते चित्रफित आपल्या चॅनलवर दाखवू शकत नाही, परंतु वर्णन याच्यासाठी की तुम्हालाही कळायला पाहिजे म्हणून. आता संपूर्ण माहिती ही आपण लवकरच उर्वरित जी माहिती आहे समोर येणारी ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकर प्रसारित करू. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.